नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण नासलेल्या दुधापासून कलाकंद बनवणार आहोत. इथे आपलं आहे ना एक लिटर दूध नासलेलं आहे. बघा, मी इथे जाडसर कढाई घेतली आहे. हे दूध आपण आता त्यात ओतून घेऊया. छान असं कमी गॅसवर होऊ द्यायचं. बघा, आपल्याला आता हे असं ढवळत राहायचं आहे. बरेच जण याच्यामधलं पाणी काढून घेतात, पण पाणी काढलं की कलाकंदाला चव येत नाही, त्यामुळे आम्ही पाणी काढलेलं नाही आहे. थोडा वेळ लागेल पण छान होतं. आता मी असं छान असं सारखं हलवत राहणार आहे. बघा, आता इथे आपलं दूध आहे ना छान असं आळलं आहे. बघा, आता आपण साखर घालून घेऊया. इथे मी दोन तीन चमचे अशी बारीक करून साखर घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार टाकूया. साखर घालून घेते आता. छान मिक्स करून घेऊया. थोडं केसर घालून घेऊया. तीन चमचे मिल्क पावडर घेतलं आहे, ते घालून घेऊया. बघा, साखर थोडी कमी वाटते, त्यामुळे अजून दोन चमचे मी इथे साखर घेतली आहे. बारीक साखर करून घेतलेली आहे. काजू बदामचे खाप करून घेतले आहे, ते टाकून घेऊया. इलायची टाकून घेऊया. थोडी थोडी करून आपण साखर टाकू शकतो. बघा, आता आपलं झालं आहे तयार. आपण आता काढून घेऊया. बघा, आता इथे मी एका डब्यामध्ये काढून ठेवलं आहे आणि आता आपण पसरवून घेऊया. बघा, आता एक तास आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. बघा, आता इकडे एक तास झालेला आहे. आता मी काढून घेतले फ्रीजमधून. बघा, आपण आता थोडा गॅस चालू करते मी. थोडंसं गरम करून घेऊया. थोडं गरम केलं का मग ते पघळतं, खाली तूप लावलं आहे ते आणि मग निघतं ते. गरम करून घेतले. आता आपल्याला हे पालथं मारून असं काढून घ्यायचं, असं ठोकायचं थोडं, मग ते निघतं. निघालं आहे आता. बघा, आता आपण कट करून घेऊया. डब्याला मी तूप लावून घेतलं होतं. बघा, सर्व कलाकंद आपला कट करून झालेला आहे. छान असा मऊ मऊ लुसलुशीत झालेले आहे. बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कलाकंद झालेले आहे आपले. खाण्यासाठी आपला कलाकंद तयार आहे. कसं कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.